इच्छापूर्तीसाठी आणि कामांना गती मिळण्यासाठी सलग अकरा दिवस hanuman chalisa पठणाचा संकल्प आपल्यासाठी अत्यंत प्रभावी ठरू शकतो, कारण hanuman chalisa हे एक अत्यंत प्रभावी स्तोत्र मानलं गेलंय. त्याचा लाभ कसा घेता येईल तर मंगळवारपासून हा संकल्प करावा. आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. हनुमान चालीसाचं पठण नेहमी ब्रह्ममुहूर्तावरच पार पाडावं. हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून फुलं व्हावीत आणि गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. शांत चित्तानं hanuman chalisa स्तोत्र पठण सुरू करावं. इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावं. स्तोत्र म्हणताना तुलसीदासऐवजी स्वतःचं नाव घ्यावं. अकराव्या दिवशी अकरा वेळा hanuman chalisa म्हणून झाल्यानंतर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावं, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिलाय. हा संकल्प आणि उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूपात लाभ होतो असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे.